दयाळा.
तुमचा अनुग्रह लाभलो.
वा वा वा, टाळी वाजवा.
ओम नमो ज्ञानेश्वर. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. न तातो न माता न बंधुर्न धाता, न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता, न जाया न विद्या न वृत्तिर्ममैव, गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. आवो स्वामी तुकया देवा, यावरी नका करू अव्हे. ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चितं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपोतं वंदे महापुरुष ते चरणारविन्दं, वंदे महापुरुष ते चरणारविंदं. संताचिये पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा.
तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग देवमान्य, संत मान्य, वारकरी मान्य, भक्ती ज्ञान वैराग्याचं मूर्तिमंत स्वरूप, भागवत धर्माच्या मंदिराचा पवित्र कळस, याचे आवड भूतलावर जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाचं कल्याण व्हावं म्हणून आपला देह अखंड झिजवणारे, जगाच्या कल्याणासाठी आपल्या संसाराची राख रांगोळी करून दुःखाच्या सागरात बुडत असलेल्या जीवाला परमेश्वर प्राप्तीचा मार्ग दावणारे, विश्व उद्धाराचं स्वप्न मनासी बाळगून अखिल मानवजातीच्या कल्याणासाठी आपलं सबंध जीवन समर्पित करणारे, ज्यांच्या कर्तृत्वाचं चारित्र्याचं वर्णन जवळची माणसं करतील याच्यामध्ये काय नवल आहे. कट्टर वैर्याने म्हणावं, अरे तो देव माणूस आहे, तो देवाचा अवतार आहे. कट्टर वैर्याने म्हणावं, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, तुका विष्णू नाही दुजा, असे सच्चिदानंद स्वरूप ज्यांची कीर्ती चराचरी, वैराग्य बलधारी जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगाद्वारे आपला विश्वास कोणत्या गोष्टीवे याचं यथार्थ दिग्दर्शन करतात. विठाला.
हॅलो, या ठिकाणी प्रेममूर्ती नवनाथ महाराज यांच्यातर्फे त्यांच्या सौजन्यवरचा सत्कार होणार आहे. श्री राजेश नारायण वायकुळे आणि श्री लिंबाजी सखाराम कोले 108 ड्रायव्हर, तसेच सकाळचे अन्नदाते विजय शेषराव सवळे आणि संध्याकाळचे अन्नदाते विष्णू देवबराव वडकुटे यांनी स्टेजवर लवकर यायचं सत्कार घेण्यासाठी. या विजय सवळे आणि विष्णू वडकुटे.
विठाला विठाला. आपणा सर्वांना ज्ञात आहे, श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या पवित्र दरबारामध्ये आणि मामांच्या कृपा आशीर्वादाने संपन्न होत असलेला आपला अखंड हरिनाम सप्ताह आणि भगवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा मौजे वारला. खरंच परमार्थ किती ऐश्वर्यात करावा, परमार्थ किती भक्तीने करावा, परमार्थ किती श्रद्धेने करावा, हे माझ्या वारला ग्रामस्थांकडून शिकावं. संत सद्गुरू बाळूमामांवर आपली असलेली श्रद्धा भावना, या श्रद्धेचं भावनेचं प्रतीक भव्य दिव्य स्वरूपाचा हा सोहळा आपण सर्वजण करत आहात. आपणा सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य, मंडप भरून माणसं बाहेर बसलेली आहेत. आपणा सर्वांचा सहयोग या कार्यामध्ये आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी पुढे होऊन हे कार्य केलंय त्या कार्यकर्त्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खूप सुंदर नियोजन.